आज आपण एक रंगीबिरंगी चित्र काढणार आहोत. तुला काय काढायचं आहे?
मी एक झाड काढणार आहे.
सर्व रंग वापर, झाड कसं दिसतं हे काढायला मदत होईल.
हो, मी या झाडाला हिरवा रंग देत आहे आणि तिथे काही फुले देखील काढणार आहे.
वा, खूप सुंदर झाड आहे. आता या चित्रात काय आहे ते सांग पाहू.
हे माझं झाड आहे. यावर सुंदर फुलं आहेत आणि ते खूप मोठं आहे.
छान. तू रंग आणि आकार वापरून तुझा विचार मांडला आहेस. यामुळे तुझी भाषा खूप सुधारेल.
मला ते खूप आवडलं. मी अजून रंग भरायला आणि सांगायला आनंदी आहे.
तुमचं प्रत्येक चित्र तुमच्या कल्पनाशक्तीचा भाग असतो आणि त्यावर बोलल्याने तुम्ही तुमचे विचार मांडू शकता.